Yeola शहराचा सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या श्री दसा श्रीमाळी पंच गुजराथी समाजाच्या वतीने गेल्या तीन वर्षातील कार्याचा लेखाजोखा मांडणाऱ्या त्रिवार्षिक कार्य अहवालाचे नुकतेच उत्साहात लोकार्पण करण्यात आले. स्वामी विवेकानंद जयंतीचे औचित्य साधून हा विशेष सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना अध्यक्ष दीपक चंद्रकांत पाटोदकर यांनी पारदर्शकतेचा नवा अध्याय समोर ठेवला. ते म्हणाले की, गेल्या तीन वर्षात मंदिराचे जतन, गरजूंची मदत आणि सामाजिक उपक्रम राबवताना आम्ही पूर्णतः पारदर्शकता जपली आहे. हा अहवाल समाज बांधवांनी व्यवस्थापनावर दाखवलेल्या विश्वासाचे जीवन जिवंत प्रतिबिंब आहे. सचिव रुपेश पाटोदकर यांनी उपाध्यक्ष मुकेश पाटोदकर यांनी अहवालातील ठळक वैशिष्ट्ये मांडली. यात प्रामुख्याने श्री महालक्ष्मी माता मंदिराचे नेटके नियोजन, आर्थिक विनियोगाचा सविस्तर ताळेबंद आणि भविष्यातील कौशल्य विकास केंद्राचा संकल्प यांचा समावेश आहे. या सोहळ्यास विश्वस्त गणेश गुजराती, मनीष गुजराती, राहुल गुजराती आणि अपूर्व गुजराती यांच्यासह अनिल गुजराती, कुमार गुजराती, मयूर गुजराती, दि दिलीप गुजराती, संजय पाटोदकर, उज्ज्वला पाटोदकर तसेच संजय जोशी गुरुजी यांची प्रमुख उपस्थिती होती. अहवालाच्या माध्यमातून मांडलेली पारदर्शकता आणि सामाजिक बांधिलकीचा हा आदर्श सध्या संपूर्ण येवला शहरात चर्चेचा विषय ठरलाय. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या समाज बांधवांनी या उपक्रमाचे कौतुक केले. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
Mahalakshmi मंदिराची जी न्यासाची जी परंपरा आहे ती दीपकभाई अध्यक्ष झाल्यामुळे त्यांनी उत्साहाने सगळ्या कार्य कार्याची माहिती गोळा केली आणि त्याचा अंकाचा प्रकाशन केलं. तर दीपकभाई, रुपेशभाई, राहुलभाई, अपूर्वभाई, त्याच्यानंतर मनीषभाई, मुकेशभाई आणि गणेशभाई या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि न्यासाच्या पुढील कामाला त्यांना शुभेच्छा.
आज आमच्या गुजराती समाजाचा जो अहवाल आहे मंदिराचा, तो आज आम्ही समाजाला अर्पण केलेला आहे. याचा प्रकाशन सोहळा आज अ, मान्यवरांच्या हस्ते झालेला आहे. ह्या मंदिराचं सुमारे एकशे सहा वर्षाची परंपरा आहे. त्या पहिलेचं पण मंदिर हे जुनं आहे, परंतु आमच्याकडे एकशे सहा वर्षापूर्वीचेच कागदपत्र उपलब्ध आहेत. ते आम्ही विविध माध्यमातून ती माहिती संग्रह केलेली आहे आणि यापुढच्या पण नवीन पिढीला हे मार्गदर्शक होऊन आणि हा जो समाजाचा नावलौकिक आहे हा महाराष्ट्रभर व्हावा ह्या हिशोबाने आणि या पद्धती पण नवीन उमेदानी ह्या तरुणांनी हे पुढील कार्य अशाच पद्धतीने पुढे चालू ठेवावं.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.